आजचा विषय निवडणुकांचा आहे, लोकप्रतिनिधींचा आहे. हा भारत स्वतंत्र झाल्यापासून किंबहुना हा महाराष्ट्र, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र स्थापन झाला 1960 साली, तेव्हापासून आजपर्यंत आपल्या देशामध्ये किती निवडणुका झाल्या? मग त्या विधानसभा असो, लोकसभा असो, महानगरपालिका असो, ग्रामपंचायत असो, नगरपालिका असो, पंचायत समिती असो, सगळ्या निवडणुका. किती आमदार झाले, किती खासदार झाले, किती नगरसेवक झाले, किती सरपंच झाले, हाताच्या बोटावर मोजण्या इतके फक्त लोक ज्यांनी जनतेसाठी काम केलं. बाकीच्यांनी लोकांसाठी काय केलं? सामान्य जनतेच्या वाट्याला काय आलं? ही जी लोकशाही लोकशाही आपण जे बोलतो लोकशाही, त्या लोकशाहीमध्ये जनतेला काय मिळालं? आज आमचा शेतकरी आत्महत्या करतोय, त्याच्या पिकाला भाव मिळत नाही, कर्जबाजारी होतोय. करायचं काय शेतकऱ्यांनी आमच्या? पण आमचे नेते काय करतायत, राजकारणी काय करतायत? ह्यांचा पगारवाढीचा जर विषय असेल तर ते विधेयक फटकन मंजूर होतं, पण शेतकऱ्यांच्या हितासाठी जर एखादा विधेयक असेल ते का नाही हे लोक मांडत विधानभवनामध्ये? त्याच्यासाठी निर्णय घेत नाही लोक. आज गुन्हेगारी वाढत चालली आहे, मुलींवरती बलात्कार होत आहेत. म्हणजे आमच्याकडे बॉम्बस्फोट झालं तरी काही नाही, बलात्कार झाले तरी काही नाही, आम्हाला कोणाला काही पडलेलं नाही. आमच्या लोकांना, आमच्या राजकारण्यांना, आमच्या सत्ताधाऱ्यांना रोज बलात्काराच्या बातम्या येत आहेत, रोज शेतकरी आत्महत्येच्या बातम्या येत आहेत, आमच्याकडे रस्त्यांना खड्डे पडत आहेत. आमच्या मागून आलेले देश आमच्या पुढे निघून गेले, पण आम्हाला अजून आमच्या मूलभूत गोष्टींसाठी संघर्ष करावा लागतोय. नीट रस्ते नाही आमच्याकडे, ग्रामीण भागामध्ये वीज नाही भेटत, दिवसा लाईट नाही, रात्री लाईट येते. मग आमच्या शेतकऱ्यांसाठी शेतामध्ये रात्री जावं लागतं अंधारामध्ये. उपयोग काय त्याचा? शेतकऱ्यांचे हे हाल. बरं, आमचा हा देश, भारत देश हा कृषीप्रधान देश. त्या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांची अशी अवस्था आहे, त्यांच्या पिकाला भाव मिळत नाही, ते आत्महत्या करतायत कर्जबाजारी होऊन. बरं, रस्ते आमचे, नवीन रस्ता बनवला की 15-20 दिवसामध्ये त्याला खड्डे पडायला सुरुवात होते. हे आमची कामाची दर्जा कामाचा, शासकीय अधिकारी असतील किंवा मंत्री असतील, सगळे करप्ट आहेत सगळे. म्हणजे कोणत्याही सरकारी कार्यालयामध्ये जर आपण गेला, पैसे खाऊ घातल्याशिवाय काम लवकर होत नाही. एखादा सामान्य माणूस जर पोलीस स्टेशनला गेला तक्रार करण्यासाठी तर त्याची लवकर दखल घेतली जात नाही, उलट त्याच्यावर दमदाटी होते. असे बरेच अनेक उदाहरणं आपण बातम्यांना बघतो. काही पोलीस असतात चांगले असतात, खऱ्या अर्थाने प्रामाणिकपणाने काम करणारे देखील पोलीस अधिकारी आहेत, पण काहींना मगरुरी असते, वर्दीचा माज आलेला असतो. का असतो हे सगळ्या गोष्टी का होतात? कारण ह्यांना धाक नाहीये कोणाचा, ह्यांच्यावरती कोणाचा वचक नाहीये, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी घडत असतात. सामान्य जनतेने करायचं काय? म्हणजे आपण निवडणुकीला जायचं, रांगेत उभं राहायचं, मतदान करायचं, आणि हे आमचे लोकप्रतिनिधी काय करणार? इलेक्शनला करोडो रुपये खर्च करणार, वाटणार, आणि निवडून आल्यानंतर हजारो पटीने तो पैसा वसूल करणार. प्रत्येक कामामध्ये भ्रष्टाचार, प्रत्येक कामामध्ये. ही सगळी भ्रष्टाचाराची जी मालिका आहे ना, खालपासून वरपर्यंत, ही जोपर्यंत थांबत नाही ना तोपर्यंत काही होणार नाही. ग्राउंड लेवलला लोकांना जो त्रास होतोय ना, तो त्रास मुख्यमंत्री असतील, पंतप्रधान असतील, या सरकारनी या गोष्टींकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. नुसतंच आमची पक्ष आणि आमची सत्ता आणि आमची खुर्ची, बस, ह्याच्या पलीकडे यांना घेणं देणं नसतं. म्हणजे आमच्याकडे रस्ते नाही, आमच्याकडे चालायला फुटपाथ नाही. बरं, जिथे फुटपाथ आहेत तिथे फेरीवाले बसलेले असतात सरकारी आशीर्वादाने. आमच्याकडे ट्रॅफिकची समस्या, वाढती गुन्हेगारी, चोऱ्या माऱ्या, बलात्कार, रेप. खरं तर आमचे पोलीस हे इतके सक्षम आहेत ना, जर राजकीय दबाव नसेल आणि त्यांना जर मोकळीक दिली ना, 24 तास, 24 तास काफी आहेत त्यांना सगळी घाण साफ करण्यासाठी, 24 तास काफी आहेत. मागे बदलापूरला एक बलात्कार प्रकरण झालं होतं. शाळेमध्ये लहान लहान मुली, 3-3, 4-4, 5-5 वर्षाच्या मुली, त्या मुलींवरती लैंगिक अत्याचार झाले. त्या बदलापूर पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक, त्यांचे राजकीय संबंध असल्यामुळे, भारतीय जनता पक्षाच्या त्यांच्या राजकीय संबंध असल्यामुळे त्यांनी त्या ज्या मुलींचे आईवडील तक्रार करायला गेले होते त्यांची तक्रार देखील घेत नव्हते, दिवसभर बसून ठेवले. शेवटी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एक महिला कार्यकर्ता त्यांनी तिकडे गेली, वाचा फोडली, त्यांनी तिकडे दबाव आणला आणि मग ते तक्रार घ्यायला लावली. हे असे देखील आमचे काही पोलीस अधिकारी असतात, लाज देखील वाटत नाही लोकांना. महिला पोलीस असून ही अशी परिस्थिती, हे असे वागतात. मी खरं सांगतो, पोलिसांना 24 तास दिले ना, अख्खं राज्य सुतासारखं सरळ होऊ शकतं, अख्खं राज्य. मग गुन्हेगारांची काय बिशात, त्यांनी गुन्हे करून दाखवावे, चोऱ्या माऱ्या करून दाखवाव्या, बलात्कार करून दाखवावे, छेडछाड करून दाखवावी. पण आमच्याकडे काय आहे, सरकारी अधिकारी असो की मंत्री, खालपासून वरपर्यंत सगळे करप्ट आहेत. का? यांना धाक नाहीये कोणाचा, ह्यांच्यावरती कोणाचा अंकुश नाहीये. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं एक फार छान वाक्य आहे, त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना, त्यांच्या मावळ्यांना सक्त आदेश दिले होते की कारभार ऐसा करणे, रयतेच्या भाजीच्या देठासही हात न लागणे. आणि रयतेला जर उपद्रव झाला किंवा दिला तर स्वामी जीवेच मारितील, असा सज्जड दम दिलेला असायचा सगळ्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना. हा असा राज्यकारभार असतो, वचक ठेवावा लागतो. आणि आमची न्यायव्यवस्था, आज सकाळची बातमी आली, 2006 मध्ये ट्रेनच्या लोकल ट्रेनमध्ये ज्या बॉम्बस्फोट झाले होते ना, त्यामधले जे आरोपी होते त्यांना आज मुंबई उच्च न्यायालयाने निर्दोष मुक्त केलं त्यांना. म्हणजे आधी त्यांना दोषी ठरवलं गेलं होतं, काही जणांना त्यामध्ये फाशी सुनावली होती आणि काही जणांना जन्मठेप दिली होती. ही आमची न्यायव्यवस्था. मला दोन प्रश्न पडले. प्रश्न नंबर 1, मग जर ते निर्दोष होते मग त्यांना दोषी का ठरवलं खालच्या न्यायालयाने? आणि मग जर खालच्या न्यायालयाने त्यांना दोषी ठरवलं होतं तर मग त्यांची निर्दोष मुक्तता कशी काय झाली? म्हणजे आमच्याकडे कोणी येणार, बॉम्बस्फोट करून जाणार आणि त्यांची निर्दोष मुक्तता होणार आमच्या न्यायालयांमध्ये. कसा कायद्याचा धाक निर्माण होईल मला सांगा जरा. या अशा प्रकारच्या गोष्टी घडल्यानंतर बॉम्बस्फोट होतात आणि त्या लोकांना निर्दोष सोडलं जातं, कायद्याचा धाक निर्माण असा होणार का? हे जेवढी आपली सगळी सिस्टम आहेत ना, मंत्र्यांपासून, अधिकाऱ्यांपासून, न्यायालयांपासून, सगळ्यांनी एक गोष्ट ध्यानात ठेवावी, हे वाक्य नीट लक्षात ठेवावं सगळ्यांनी, की कारभार ऐसा करणे की रयतेच्या भाजीच्या देठासही हात न लागणे. पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रतिभश्चंद्र लेखेव वर्धिष्णुर विश्ववंदिता शाह सुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते.